नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील कोट्यवधी महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या थकीत हप्त्याची प्रतीक्षा आता संपली आहे. या हप्त्याच्या वितरणातील तांत्रिक अडथळे दूर झाले असून आदिवासी विकास विभाग आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निधी वितरणासाठी स्वतंत्र शासन निर्णय जारी केले आहेत. त्यामुळे आता सर्वसाधारण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील म्हणजेच ST प्रवर्गातील सर्व पात्र महिलांच्या खात्यात लवकरच हप्त्याची रक्कम ही जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी 1 जुलै 2025 पासून योजनेचा हप्ता वितरित केला जाईल अशी घोषणा केली होती. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सर्वसाधारण प्रवर्गासाठी निधी वितरित केला होता. मात्र इतर विभागांकडून निधी मंजूर न झाल्याने अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकले नव्हते. आता हे अडथळे दूर झाले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जरी महिला व बालविकास विभागामार्फत राबवली जात असली तरी तिच्या निधीची तरतूद वेगवेगळ्या विभागांमार्फत केली जाते. सर्वसाधारण प्रवर्गासाठी महिला व बालविकास विभाग, अनुसूचित जाती ST प्रवर्गासाठी आदिवासी विकास विभाग आणि अनुसूचित जमाती SC व नवबौद्ध प्रवर्गासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग निधी उपलब्ध करून देतो. या इतर दोन विभागांकडून निधी वितरणाचा शासन निर्णय प्रलंबित असल्याने हप्ता जमा होण्यास विलंब होत होता. अखेर महिलांची प्रतीक्षा संपली असून राज्य शासनाने या दोन्ही विभागांसाठी निधी हा मंजूर केला आहे. आदिवासी विकास विभाग 1 जुलै 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार अनुसूचित जमाती ST प्रवर्गातील महिला लाभार्थ्यांसाठी 335.70 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या घटकासाठी अर्थसंकल्पात एकूण 3240 कोटी रुपयांची तरतूद आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग 2 जुलै 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार अनुसूचित जाती SC व नवबौद्ध प्रवर्गातील महिलांसाठी 410.30 कोटी रुपये निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या घटकासाठी एकूण 3960 कोटींची अर्थसंकल्पीय तरतूद आहे. या दोन्ही विभागांकडून निधी मंजूर झाल्याने आता सर्व प्रवर्गातील पात्र महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळू शकणार आहे. हा संपूर्ण निधी राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या केंद्रीय खात्यात जमा केला जाईल आणि तिथून थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट DBT मार्फत DBT प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये 1500 रुपये हे जमा केले जाणार आहेत.
सर्व विभागांकडून निधी मंजूर झाल्याने आणि तो केंद्रीय खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याने येत्या काही दिवसात प्रत्यक्ष रक्कम वाटपाला सुरुवात होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार 3 जुलै 2025 पासून टप्प्याटप्प्याने लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होऊन साधारणपणे 7 जुलै 2025 पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा झालेला असणार अपेक्षित आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.